गॅलेक्सी हॉस्पिटल पेण, बोरी ग्रामपंचायत, विठाई प्रतिष्ठान व ग्रामस्थ मंडळ बोरी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरी येथे मोफत आरोग्य व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य हरिओम म्हात्रे, गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर, सरपंच नंदिनी म्हात्रे, उपसरपंच स्वप्नील कोठावळे यांच्या हस्ते व सदस्य दिलीप म्हात्रे, सागर म्हात्रे, अपेक्षा म्हात्रे, विमल म्हात्रे, कल्पना म्हात्रे, ऐश्वर्या म्हात्रे, रवींद्र म्हात्रे, पत्रकार विजय मोकले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी माजी सरपंच मंदा म्हात्रे, माजी सरपंच विक्रम पाटील, कल्याणी पाटील, विश्वनाथ म्हात्रे, विनायक पाटील, के. डी. म्हात्रे, नरेंद्र म्हात्रे, अजित गावंड, बी. के. म्हात्रे, गोपीनाथ म्हात्रे, कमलाकर पाटील, रमेश म्हात्रे, गणेश म्हात्रे, विनोद म्हात्रे, शिवाजी म्हात्रे, गोरखनाथ म्हात्रे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. प्राथमिक शाळा बोरी येथे घेतलेल्या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण 170 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात सामान्य तपासणी, मधुमेह, रक्तदाब तपासणी, मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथी, ताप, सर्दी, खोकला, रक्ताची कमी, श्वास घेण्यास त्रास होणे, स्त्री रोग तपासणी, अनियमित मासिक पाळी, नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी, काचबिंदू तपासणी, रेटिना चेकअप, चष्म्याचा नंबर काढणे, ECG, PCOD, PCOS व इतर तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसेच मोफत औषधे व चष्मे वाटप करण्यात आले. गॅलेक्सी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागात शिबिर होत असून रक्ताच्या तपासण्या, मोफत औषधे व चष्मे वाटप करण्यात आले. पेणमध्ये सर्व सोयीसुविधा युक्त हॉस्पिटल गॅलेक्सीच्या रूपाने झाले आहे. ही पेणकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे, असे सरपंच नंदिनी रवींद्र म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. यावेळी doctor Shovik Ghosh, doctor Naina Jawahar Malani, doctor Siddhi Gharat, doctor Nayan Brahme, doctor Siddhant Patil, doctor Richa Mirgal, doctor Sunil Kamble, Sachin Patil, Sonal Patil, Mahendra Pingale यांनी रुग्णांची तपासणी केली. तर प्रज्ञा थळे, दीक्षिता पारंगे, संध्या पाटील, वर्षा जोशी, काजल दामले, साक्षी टेमकर, भावना म्हात्रे, पौर्णिमा, प्रीती, तेजस थळे, साहिल राजपुरे, संस्कार शिंदे, भक्ती लुभानिया व गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने हे शिबिर यशस्वी करण्यासाठी नियोजनाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली.
गॅलेक्सी हॉस्पिटलच्या माध्यमातून गरजू व गरजवंतांची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. लवकरच पेणकरांच्या सेवेसाठी अत्याधुनिक सेवायुक्त हॉस्पिटल सुरू करण्यात येणार आहे. जनतेने याचा लाभ घ्यावा असे आवाहन राजेश टेलर यांनी बोरी येथील आरोग्य शिबिरात मनोगत व्यक्त करताना केले.
नमस्कार, मी राजेश टेलर, गॅलेक्सी हॉस्पिटल पेणचा डायरेक्टर बोलतो आहे. आज ग्रुप ग्रामपंचायत बोरीमध्ये आम्हाला गॅलेक्सी हॉस्पिटलला मोकल सर आणि इकडचे सरपंच, उपसरपंच यांनी संधी दिली, तर आम्ही इकडं फ्री कॅम्प ठेवला होता. गरजू लोकांनी इकडे येऊन त्याचा लाभ घ्यावा व पेणमध्ये आम्ही आता एक अत्याधुनिक 100 बेडचं हॉस्पिटल चालू करण्याचा आम्ही मानस घेतला आहे व तो लवकरच तुमच्या सेवेसाठी लवकरच चालू करणार आहोत. तर सगळ्या लोकांनी, पेणकरांनी व आजूबाजूच्या गाववाल्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती व अशीच आम्हाला संधी सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये द्यावी. आम्ही लोकांच्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.